हॅलो मित्रांनो, मी आहे अतिक शेख आणि आज आपण जाणून घेणार आहोत का नमो योजनेचा 7वा हप्ता कधी शेतकऱ्याच्या बँक खात्यात जमा होणार आहे. मित्रांनो, नमो शेतकरी योजना ही महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यासाठी सरकारने सुरू केलेली एक खूप उपयुक्त योजना आहे. या योजनेतून शेतकऱ्याच्या बँक खात्यात थेट 2000 रुपये दिले जातात. हे पैसे शेतकऱ्यांना खत, बियाणं, औषधं किंवा कर्ज भरण्यासाठी उपयोग पडतात. त्यामुळे शेतकऱ्याचं रोजचं काम सोपं होतं आणि त्यांचं जीवन थोडं चांगलं बनतं. या योजनेचा आता 7वा टप्पा सुरू झाला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले की योजनेत 93 लाखापेक्षा जास्त शेतकरी कुटुंबांना मदत मिळणार आहे. सरकारने यासाठी 2169 कोटी रुपये दिले आहेत. हे पैसे थेट स्टेट बँक खात्यात जमा होतात. त्यामुळे शेतकऱ्यांना कुणाच्या मागे लागावं लागत नाही. सगळं काम मोबाईल किंवा कम्प्युटरवर सहज करता येते. तर मित्रांनो, जे नमो शेतकरीचा 7वा हप्ता आहे आणि PM किसान सन्मान निधीचा 20वा हप्ता, हे दोघे एकत्र 15 जुलैपर्यंत येणार आहे. अशाच व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.